सर्वात सुरक्षित आणि आरामदायी प्रवास म्हणून रेल्वेचा प्रवास केला जातो. मात्र रेल्वेद्वारे सुद्धा फुकट प्रवास करणारे महाभागही अनेक आहेत. रेल्वे प्रशासन अशा फुकट्या प्रवाशांना पकडून त्यांच्याकडून दंड वसूल करतं. मध्य रेल्वेच्या तिकीट तपासणी पथकांनी दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये अशा फुकट्या प्रवाशांवर कारवाई केली. त्यामध्ये तब्बल बावीस लाख नऊ हजार प्रवासी विना तिकीट आढळले होते. तर यंदाच्या वर्षी त्यामध्ये आठ टक्क्यांची वाढ झाली असून पकडलेल्या फुकट्या प्रवाशांची संख्या तेवीस लाख शहात्तर हजारांवर पोहोचली. त्यांच्याकडून दंडापोटी एकशे एक्केचाळीस कोटी सत्तावीस लाख रुपये रेल्वेच्या तिजोरीत जमा झालेत.
रेल्वेनं विना तिकीट प्रवास करणाऱ्या फुकट्यांवर वारंवार कारवाई केली जाते, मात्र तरीही फुकट्यांची संख्या कमी होताना दिसत नाही. मध्य रेल्वेच्या विविध तपासणी पथकांनी दोन हजार चोवीस पंचवीस या सालामध्ये कारवाई करून बावीस लाख नऊ हजार विना तिकीट प्रवासी पकडले होते. त्यांच्याकडून गेल्या वर्षी एकशे चोवीस कोटी छत्तीस लाख रुपये दंडापोटी वसूल केले होते. या वर्षीही राबवलेल्या अकरा महिन्यांच्या तपासणी मोहिमेत तब्बल तेवीस लाख शहात्तर हजार प्रवासी पकडण्यात आलेत. म्हणजेच मागील वर्षीपेक्षा यंदा फुकट्या प्रवाशांमध्ये आठ टक्क्यांची वाढ झाली आहे. त्यामुळे यावर्षी दंड वसुलीतही चौदा टक्क्यांची वाढ झाली असून यंदा फुकट्या प्रवाशांकडून दंडापोटी एकशे एक्केचाळीस कोटी सत्तावीस लाख रुपये जमा झालेत. त्यातही ऑक्टोबर महिन्यात तिकीट तपासणीच्या मोहिमेला मोठं यश मिळालंय. या महिन्यातच तीन लाख एकाहत्तर हजार प्रवासी विना तिकीट आढळले. गेल्या वर्षी याच महिन्यात ही संख्या तीन लाख होती. म्हणजे यंदा विना तिकीट प्रवाशांमध्ये तब्बल चोवीस टक्क्यांची वाढ झाली आहे. त्यामुळे दंडाची रक्कम दुपटीहून अधिक वाढत चोवीस कोटी एक्क्याऐंशी लाखांवर पोहोचली आहे. विना तिकीट प्रवाशांमध्ये मुंबई विभागात नऊ लाख त्रेसष्ट हजार प्रवासी, भुसावळ विभागात सहा लाख सात हजार, नागपूर विभागात दोन लाख त्रेपन्न हजार प्रवासी, पुणे विभागात दोन लाख सदुसष्ट हजार, सोलापूर विभागात एक लाख एक्केचाळीस हजार आणि रेल्वे मुख्यालय विभागात एक लाख पंचेचाळीस हजार विना तिकीट प्रवाशांचा समावेश आहे. त्यामध्ये Kolhapur चा समावेश असलेल्या पुणे रेल्वे विभागानं पंधरा कोटी रुपये दंड वसूल केलाय.